नमस्कार मित्रांनो, आम्लपित्तावर घरगुती उपाययोजना काय आहेत या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आम्लपित्तासाठी पहिला उपाय आहे, आम्लपित्त झाल्यावर ताप येत असेल तर हराळीसोबत काथाचे सेवन केल्याने आम्लपित्त दूर होण्यास मदत होते. त्यानंतर एक मोठा चमचा पांढऱ्या कांद्याचा रसात 2 चमचे दह्यात कालवून आजारी व्यक्तीला दिल्यास आराम पडतो. त्यानंतर तिसरा उपाय आहे, मळमळ होऊन उलट्या होत असतील तर थंड पाण्यात साखर मिसळून त्यात लिंबाचा रस पिळावा आणि प्यायला द्यावा, त्याने सुद्धा आम्लपित्त दूर होतो. चौथा उपाय आहे, आवळ्याच्या रसात मध मिसळून घ्यावा, त्वरित आराम पडतो, आम्लपित्त हळूहळू बरा होण्यासाठी मदत होते. त्यानंतरचा उपाय आहे, तुळशीचे 10 पाने, बी काढलेला एक मनुका, एक खजूर, दालचिनीचा तुकडा, 2 ग्रॅम सुंठ, एक छोटी पिंपळी, अर्धा ग्राम लोद्र, पाण्याची देठ एक ग्लास पाण्यात उकळावीत. अर्धा ग्लास पाणी राहिल्यावर अर्धे सकाळी आणि अर्धे रात्री प्यावे. 4-5 दिवसात आम्लपित्त कमी होईल. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे, एक ग्लास गाईचे दूध घोटघोट करून दिवसातून 3 वेळा सेवन केल्याने सुद्धा आम्लपित्त बरा होतो. त्यानंतरचा उपाय आहे, पांढरे जिरे व धने प्रत्येकी 100 ग्राम घेऊन चूर्ण बनवावेत. एक चमचा चूर्ण खाऊन वरून अर्धा ग्लास ताक किंवा पातळ दही घ्यावे, याने सुद्धा आम्लपित्त बरा होतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.